नमस्कार मंडळी, कसे आहात? नणंद वहिनी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही पुन्हा घेऊन आलो आहे नवीन रेसिपी, बेसन चपाती. आमच्या आजी नेहमी बनवायच्या. कशी बनवतोय त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुढील कृतीसाठी आपण एका छोट्या भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे एवढं बेसन घेऊया. बेसन टाकून झालं की मग आपण त्यात जिरे, लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकू. त्यानंतर 2 ते 3 चमचे एवढं लाल तिखट, थोडी हळद, धना पावडर आणि चवीनुसार मीठ घालून त्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून थोडं थोडं पाणी घालून छान पातळ घोळ तयार करून घेऊया. आपलं घोळ हे जास्त घट्ट नको व्हायला आहे. आपलं बॅटर जेवढं पातळ राहील तेवढं आपल्याला ते चपातीवर छान पसरवता येईल. बघा, अजून थोडं पाणी घालून घेतलेलं आहे आम्ही आणि त्याचं मस्त पातळ असं घोळ तयार केलेलं आहे. बघा, जास्त आपण जे घोळ तयार केलं आहे ते जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. बघा, अशा पद्धतीने आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या चपातीवर छान पसरवून लावता येईल. आता आपण पुढील कृती करूया. आपलं घोळ is ready. आता आपण पुढील कृती करूया. पुढील कृतीसाठी एका कढईमध्ये छोट्या चमचीने 1 चमचे एवढं मीठ घेतलेलं आहे. मीठ टाकून झालं की मग आपण त्यात 2 ते 3 पळी एवढं तेल घालून त्यात 3 ते 4 चमचे एवढी गव्हाची कणिक घेतलेली आहे. तिला थोडं थोडं पाणी टाकत छान मऊसूत मळून घेऊया. बघा, अशा पद्धतीने आपल्याला जास्त घट्ट न करता मऊसूत कणिक मळून घ्यायची आहे. बघा, कणिक किती छान मळून झाली आहे. आता 1 ते 2 पळी पुन्हा तेल घालून कणकेला छान मऊसूत करून घेऊया आणि 5 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊ. 5 मिनटं झाले की मग कणकेचा छोटा गोळा घेऊन ज्याप्रमाणे आपण चपाती बनवतो त्याच पद्धतीने फक्त आपल्याला घडी न करता चपाती गोलाकार लाटत जायची आहे. बघा, अशा पद्धतीने जास्त जाळही नाही आणि बारीकही नाही, आपल्याला अशी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. बघा, आता चपाती किती छान लाटून झालेली आहे. आता आपण यावर बेसनचे जे घोळ तयार केलं होतं त्याला हाताने अशा पद्धतीने पूर्णपणे पसरून घेऊया. बघा, अशा पद्धतीने आपल्याला जास्त दाटसरही घोळ लावायचं नाही आहे, पातळ पातळ चपातीवर अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर तवा गरम झाला की मग आपल्याला तव्यावर थोडं तेल टाकून दोन्ही हाताने आपली चपाती अशा पद्धतीने धरून तव्यावर सोडून द्यायची आहे आणि चपातीला छान शेकून घ्यायचं आहे. पुन्हा थोडं तेल घालूया. बघा, चपाती किती छान फुगते. आता मागच्या साईडने आपली चपाती शेकून झालेली आहे. आता आपण चपातीला परतून घेऊया. बघा, वा, चपाती किती छान शेकून होते. आता आपण पुन्हा थोडं तेल घालूया, जेणेकरून आपलं जे बेसनचं घोळ आपण चपातीवर लावलेलं आहे ते छान शिजून होईल. बघा, मागच्या साईडनेही आपली चपाती छान फुगून येते. बघा, अशा पद्धतीने आपल्याला छान चपाती शेकून घ्यायची. वाह, बघा काय रंग दिसत आहेत आणि चपाती खूपच छान लागते. आमच्या आजी नेहमी बनवायच्या या पद्धतीने बेसन चपाती. बघा, अशा पद्धतीने उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये छान चटपटीत खाण्याची इच्छा होते, त्यामुळे बेसन चपाती हा उत्तम पर्याय आहे. एकदा करून बघा, तुमच्या घरातही सगळ्यांना खूप खूप आवडेल अशा पद्धतीने केलेली बेसन चपाती. आमची बेसन चपाती करण्याची सोपी आणि साधी पद्धत आहे. बघा, वा, काय मस्त झालेली आहे चपाती. अशा पद्धतीने आम्ही सगळ्या चपात्या करून घेतल्या. आणि जर तुम्हाला बेसन चपाती बनवण्याची आमची सोपी आणि साधी पद्धत, आमच्या आजींच्या हातच्या बेसन चपाती जर तुम्हाला ट्राय करायच्या असतील तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.